अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे. अकलूजची नगर परिषद निवडणूक सुरू आहे म्हणलं, रणधुमाळी सुरू आहे.
हो बर.
कसा कौल आहे जनतेचा, तुमचा कसं वातावरण आहे, काय आहे?
आमचा कौल आहे विजयदादाकडे.
विजयदादा?
हो.
काय विजयदादा?
आम्ही पहिल्यापासून मतदार त्यांच्याच.
त्यांचेच मतदार असल्यामुळं?
हो.
विकास कामं केलेत का त्यांनी?
आमची तर कामं केलीत बंगल्यावर जाऊन. काय कामं नाही झाली ते बंगल्यावर गेले तर कामं होतेच आमची.
नाही, पण इथं सामाजिक विकास काम जे आहे, गटारे असतील, रस्ते असतील, पाण्याची सुविधा असेल, ती कामं झालीत का?
आमची सोय झाली चांगली कामाची, गटारी वगैरे सगळे.
झाली का?
हो.
आता विरोधक म्हणून उतरलेत की माने पाटील सुद्धा उतरलेत मोहिते पाटला विरोधात.
उतरलेच बरोबर आहे, पण आमची पहिल्यापासून विजयदादा आहे ते आम्ही विजयदादाकडे जाणार.
त्यांचा काय फरक पडेल का माने पाटलाचा?
सांगता येत नाही काय.
सांगता येत नाही.
हा, पण फरक पडणार नाही. विजयदादा जर गावात फिरले तर मतदान सगळं पलटी होतं.
विजयदादा फिरल्यानंतर सगळं मतदान पलटी होत आहे.
सगळं पलटी होतं.
बर.
असं आहे ते.
निवडणूक लागली.
हा.
अकलूजची निवडणूक लागली या.
हो, लागू दे, 2 तारखेला आहे मला माहिती आहे.
2 तारखेला मतदान आहे.
हो.
कसा आहे कौल, काय आहे?
चांगलं आहे.
म्हणजे कोण कोण विकास कामं करतंय, कोणाला कौल आहे आपला, काय आहे?
काय म्हणजे आडनाव बनपटे आहे म्हणजे.
हा.
बनपटे आडनाव आहे.
आडनाव बनपटे आहे की तुमचं, पण कौल कोणाला आहे, कौल तुमचा?
दादाला.
दादाला?
दादाला.
कुठल्या दादाला?
ही दादाला, दुसरं कोणाला देणार?
विजय दादा. बरं, विजय दादा कामं केलीत का?
हो, सगळं बंगले सगळे का मॅच केलं मिस्त्री आहे म्हणजे.
बर, बंगल्याची, शिवरत्न बंगल्याची तुम्ही कामं केलीत का सगळी?
सगळे बंगल्याची काम आत वाड्यात शिरून.
वाड्यात शिरून केली सगळी. बर बर.
तिथं म्हणा केम पाटील.
बर बर केम दादा.
केम दादा.
बर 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 तुम्ही सगळी कामं केली. आजी, निवडणूक सुरू आहे अकलूज नगर परिषदेची.
हो मग.
कसा कौल आहे, काय आहे, कोण तुमची विकास कामं करतंय वगैरे, कसं तुमचं मत काय आहे?
करते ते आमचं भैयासाहेब हे.
भैयासाहेब खासदार साहेब करतात का सगळं?
हो.
सगळे झाले ते काम?
दादा हे, दादा हे.
होय.
का दादा.
कोणाला तुमचा कौल कोणाला आहे?
टाकायचं आता दादा.
कोणाला टाकायचं पण?
दादालाच.
विजयदादा ना. बरं, नमस्कार. आपल्या बरोबर बाबा आहेत. अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे सध्या, काय सांगाल, कसा आहे कौल, काय आहे?
एक जुना कार्यकर्ता मी मोहिते पाटलाच आहे. त्याच्यामुळं चांगली माणसं आहे ती.
कोण चांगली माणसं आहे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील चांगली माणसं आहे ती.
हो.
आणि तिकडे रामभाऊ म्हणतोय की ते दहशत आहे, गुंडागर्दी आहे.
नाही, आपल्याला दिसलंय का? तुम्हाला दिसलंय का मला दिसलंय? हाय, गोरगरीब सांभाळते ते, गोरगरिबांना मेन चौकात जागा दिली आहे.
बाजारतळ कसलं जागा मग आहे मोहिते पाटील पहिल्यापासून आम्ही आहे त्यांचेच आपलं देतो त्यांना.
यंदा?
यंदा त्यांना द्यायचं की. पहिल्यापासून देतो म्हणल्यावर कसं नडवत नाही ती कामं.
काम नडत नाही.
शिक्षण मारा पाण्याचं मुलांची ही ती सांभाळून घेते ती.
कोण करतं काम मोहिते पाटील परिवारातील? कोण कोणाला जाता तुम्ही?
पहिलं दादा होतच, पण दादा मंत्री झाल्यावर, आमदार झाल्यावर परत बाळदादा संघ आमचा संबंध, किशोर पाटला संघ संबंध आमचं.
हे तुमचं सगळं निराकरण करायची समस्या?
हो, करायचे रातोरात. काय रात्रीची अडचण आली तरी सोडवलं त्याने आम्हाला. हो, चांगलं.
पाटील विरोधात गेले त्यांच्या बरोबर पडेल का?
आता काय नाही, काय फरक पडायचा बरं का. हिथलं सीट येणारच. आता धैर्यशील भैया खासदार झालं, तेवढ्यावरूनच आपण हे घेतोय की मोहिते पाटलावर अजून बी लोकांचा विश्वास आहे.
बर, हे विरोधक प्रचार करतात ती चुकीचं आहे म्हणायचं.
थोडा बराचसा चुकीचा आहे.
ते दहशत आहे त्यांची म्हणते ती गुंडागर्दी गुंडागर्दी आहे.
कसे तसे नाही, काय नाही.
नाही का?
चांगली माणसं आहेत बरं का, मोहिते पाटील चांगलं माणसं आहेत. अगदी लीन होऊन आपल्या संग बोलते ती, चालते ती. एवढी मोठी मालका असून सुद्धा गोरगरिबाचं अगदी प्रश्न सोडवते ती, असं आहे.
चांगले. कल्याण. ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
कोण यावं वाटतं तुम्हाला? माहित नसू द्या, पण कोण यावं वाटतं नगर परिषद कोणाच्या हातात?
नाही, मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
कशामुळे पण मोहिते पाटील?
मी कामालाच होतो तिथे.
बर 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 नमस्कार ताई.
हा, नमस्कार.
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
हा.
कसा कौल आहे आपला, काय कोणाच्या बाजूनं काय?
मनीषा तिकोटे.
ते कुठे का मनीषा ते कुठे?
आपलं मोहिते पाटील आपली हीच, आम्ही त्यांनाच पहिल्यापासून. आणि ती मनीषा तिकोटे कामाची आमची उमेदवार आहेत ती. मनीषा तिकोटे.
करतील का विकास काम?
हा, करणार की. आमची साहित्य भाऊ बंधू भाऊजय भाऊ आमच्या साहित्य जवळचे आमचे नातेवाईक म्हणलं करणार नाही ते.
कोणाच्या बाजूने आहेत पण मनीष तिकोटे?
मनीषा तिकोटे, मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हा.
सगळी कामं झालीत का प्रभागात?
होय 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 सगळे झाले.
मोहिते पाटील केले का सगळी कामं?
होय होय व्यवस्थित.
पाणी वगैरे सगळं मिळतंय का?
सगळं रोज पाणी आहे आम्हाला इथं. हा, पाणी.
मग तुमचा कौल कोणाच्या बाजूने आता?
मग आपलं मनीष तिकोटे, मोहिते पाटील.
मोहिते पाटील बाजू.
मोहिते पाटील बाजू आमची पहिल्यापासून मोहिते पाटीलच आहे आम्ही.
आणि विरोधक म्हणतात की आम्ही पण अकलूजमध्ये विकास कामं करू.
नाच ती करत असतील, पण आमचे आमचे जे आमचे आहे ना ती आम्ही मोहिते पाटील कोण आहे ती, बाकीच्यांचं काय आपलं आपलं आहे ते सांगते.
नमस्कार भाभी.
हा, नमस्कार.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. कोणाच्या बाजूने कौल आहे आपला?
हे आपलं मोहिते पाटीलच, दुसरं कोण?
मोहिते पाटील.
हा.
प्रभागात सगळ्या समस्या संपल्या का? पाणी वगैरे मिळतंय का वेळेवर?
हाय हाय, पाणी आहे.
गटरी वगैरे व्यवस्थित आहेत का? रस्ता वगैरे?
हाय की, आता हेच खोदले तेवढं, नाही तर हाय चांगलं पहिल्यापासून.
चांगला आहे का? कोण प्रभागात कोण उमेदवार तुमचा द्यायला पाहिजे प्रभागात? प्रभागात चांगलीच
आता ही मनीषा तिकोटे थांबलेत ना, त्यांनीच आहे ती.
मनीषा तिकोटे करतील का व्यवस्थित काम?
हा. आता चांगले आहेत त्यांनी, त्यांची मालक घरची चांगले चांगले आहेत हा.
विरोधक कोण आलतं का इथं तुमच्याकडे?
नाही कोणाला.
कोण झालं नाही?
हम्म.
म्हणजे तुमचा कौल मोहिते पाटलालाच आहे.
हा.
नमस्कार भाऊ.
नमस्ते.
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
आहे की.
कसा कौल आहे, काय आहे तुमचं मत, काय आहे?
मोहिते पाटलाच्या दिशेनंच असणार ना.
मोहिते पाटील दिशेने का मोहिते पाटील?
कारण व्यंकटनगर हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे. मोहिते पाटलांशिवाय मतदान इथं कोणाला जातच नाही.
मग विकास कामं तर झालेत का?
भरपूर.
गटारी, पाणी वगैरे, रस्ते वगैरे?
भरपूर भरपूर व्यवस्थित आहे.
तर प्रभागातील उमेदवार कोण असावा प्रभागातील?
मनीषात आहे.
मनीषाताई तिकोटे यांची मागणी आहे.
येस. Yes yes.
अजून काय काय प्रभागात समस्या वगैरे आहेत का, काय असं सांगू इच्छित
काय नाही, आपले कार्यकर्ते असतात, करतात काम व्यवस्थित सगळं.
मोहिते पाटील परिवाराला कोण कामं करतो तुमची?
सयाजी राजे आहे, धैर्यशील बाई असते, बाबा असतात, शिवबाबा असतात.
कुठे जर गेलं तरी कामं होतात.
काम होतात.
आणि विरोधक म्हणतायत की अकलूजला दहशतमुक्त करायचं आहे, खूप मोठी गुंडागर्दी असती, याबद्दल काय आहे?
नाही नाही, चुकीचं आहे. चुकीच्या अफवा पसरवतात, विरोधकांची कामच असतात. त्यामुळे काय तसं काय नाही.
मग ते माने पाटलात उतरले ते की तिकडून मोहिते पाटला विरोधात.
जे त्याला स्वाभिमान आहे ना, स्वतंत्र आहे ना.
काय फरक पडेल का त्यांना?
नाही काय फरक पडत.
नाही पडणार.
नाही पडणार.
बर, भाभी.
आता भाभी नाही, मी त्याच्या आहे, मला ऐका येत नाही म्हणून मी त्याला बोल.
असू दे की. तुमचं मत तर सांगा नुसतं, कौल सांगा तुमचा, कोणाला आहे, काय आहे?
आमचं मत माहिती पाटला.
मोहिते पाटलाला. ठीक आहे, असो. तर हे होते प्रभाग 10 मधील नागरिक. त्यांनी आपल्या रोखठोक प्रतिक्रिया व्यक्त करताना मोहिते पाटीलच आमचे सर्वस्व आहेत अशा भावना व्यक्त केल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून मनीषाताई तिकोटे यांच्या उमेदवारीची देखील मागणी या ठिकाणी मागणीचा जोर धरलेला दिसतो आहे. सागर खरात बरोबर मी DS Gaikwad, Maharshi digital news, Akluj.